अमरापूर येथे मैदान चालू आहे, एक आदत एक बैल. आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळून झालेत आणि त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेत, चला बघूया. गट क्रमांक अमरापूरच्या मैदानामधील एकचा निकाल. एकमध्ये सुंदर अशी गाडी पाळली. तास क्रमांक 4मधून धावलेली गाडी श्रावणी पाटील तुळशी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. अमरापूरकरांचा हरण्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला आदत किंग बादल. गाडी जी आहे ती चिम्या ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेले आहे. सुंदर गाडी पळाली. गट क्रमांक 2चा निकाल. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी भाग्यनगरकर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. भाग्यनगरकरांचा सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गारळेवाडीकरांचा लक्षा. सुंदर अशी गाडी जी आहे ती लखन ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे गट क्रमांक 2मधून. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4मधून धावलेली गाडी भरत पवार गोंदी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. अभयची वाडीकरांचा बाहुल्या पळाला आणि त्या बाहुल्यासोबत पळाला सांगोलकरांचा सरदार. सरदार आणि बाहुल्या ही गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे करण ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा बाहुल्या आणि सरदारला सेमीसाठी. गट क्रमांक 4चा निकाल. 4मध्ये तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी प्रज्वल पाटील गोंदवले या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली. झरेकरांचा बाजी पळाला आणि त्या बाजीसोबत पळाला आदत किंग बाजा शिरंबेकरांचा. बाजा आणि बाजी ही गाडी जी आहे ती सेमीसाठी गट क्रमांक 4मधून पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा बाजी आणि बाजाला. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3वरून धावलेली गाडी बुध या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. ईश्वरपूरकरांचा अर्जुन पळाला आणि त्या अर्जुनसोबत पळाला विठ्ठलवाडीकरांचा पिस्तूल. पिस्तूल आणि अर्जुनची गाडी सेमीसाठी पात्र केली धोंडीराम ड्रायव्हर यांनी. आणि नक्कीच अर्जुन आणि पिस्तूलला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. ही गाडी गट क्रमांक 5मधून धावलेली आहे. गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी हरण्या बाजा ग्रुप अमरापूर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. हरण्या बाजा ग्रुप अमरापूरकरांचा बाजा पळाला आणि त्या बाजासोबत पळाला तडसरकरांचा मेहबूब. आणि ही जी गाडी आहे मेहबूब आणि बाजाची सेमीसाठी पात्र केलेली आहे या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपचे ड्रायव्हर भैया ड्रायव्हर वाटेगावकर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा.
गट क्रमांक 7चा निकाल. 7मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी भैया ड्रायव्हर अमरापूरकर यांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. अंगापूरकरांचा तसेच जामकरांचा तेजा पळाला आणि त्या तेजासोबत पळाला मरडे कुडाळ आणि खर्शीकरांचा आदत किंग सोन्या पळाला. सोन्या आणि तेजाची गाडी विकास ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा गट क्रमांक 7मधून धावलेल्या गाडीला. गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मंगळवेढा आणि तसेच अमरापूर या दोन्ही गाड्यांना निकाल जो आहे तो सामना देण्यात आलेला आहे. अगोदर निकाल जो आहे तो मंगळवेढा या गाडीला दिलेला आहे, परंतु नंतरनं कॅमेरे चेक केले, नंतरनं कॅमेऱ्यामध्ये सामना निकाल झालेला आहे. तसेच मंगळवेढा आणि अमरापूर ही गाडी जी आहे, दोन्ही गाड्या गट क्रमांक 8मधून सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत. गट क्रमांक 9चा निकाल. 9मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. संभा आबा काले यांचा सुंदर पळाला आणि त्या सुंदर सोबत पळाला कारंडेवाडीकरांचा शिव पळाला. या बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव संभा आबा कालेकर यांचा आदतचा हेडमास्टर असं म्हटलं जातं. आदत बैल घडवतो असा हा सुंदर पळाला. सुंदर आणि शिव ही सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी गट क्रमांक 9मधून. आणि शेवटचा आत्ता दहावा गट पळाला. 10 गटामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या चेंडूसोबत पळाला माळशिरसकरांचा मास्तर. मास्तर आणि चेंडू सेमीसाठी ही जोडी पात्र झाली आहे. नक्कीच आता मास्तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. सम्राटसोबत छत्रपती संभाजीनगरच्या मैदान होतं बघा, माळश कुठं एक हिंद केसरीचं मैदान होतं आदतचं, त्या मैदानामध्ये मास्तर आणि सम्राट ही जोडीनं एक नंबर पटकवलेला होता. नक्कीच हे होते अमरापूर मैदानामध्ये आत्ता 1 ते 10 गट. धन्यवाद.